कोणी नाथांचा भक्त आहे तो ह्या कार्यक्रमाला येतोच येतो, कसाही येतो, तो किती गरीब असो श्रीमंत असो, परंतु तो ह्या रंगपंचमीच्या कार्यक्रमाला येणारच आणि नाथांना सलामी देणारच किंवा काठी लावणारच. तो कार्यक्रम यंदा 30 मार्चला आहे. माझ्या सर्व गुरुबंधूंना, नाथभक्तांना विनंती आहे की शक्यतो सगळ्यांनी त्या दिवशी इथे जरूर यावं. संध्याकाळी 5 वाजता हवनाला सुरुवात होईल, त्यानंतर आपली पालखी निघेल, पालखी गडावरती जाईल, नाथांना भेट होईल आणि त्याच्यानंतर खाली येईल आणि मग आपला नैवेद्य महाप्रसादाचा कार्यक्रम होईल. आदेश आदेश.
वाळकीचे गुरुबंधू बालसिंग सर.
सद्गुरूंना वंदन करतो. असा सद्गुरू नाही पाहिला जो लंगोटीही काढून देई शिष्याला, अर्पण केले उघड केले सर्व ज्ञानाला, नमस्कार माझा शिवदेवेंद्राला. करुणी संसाराच्या राखेला तयाच्या भस्म लाविले कपाळाला, जीवन वाहिले नाथकार्याला, नमस्कार माझा शिवदेवेंद्राला. खरं तर बोलण्याचा तसा अधिकार नाही आहे अजिबात, परंतु मध्ये एक पत्रक वाचलं, ते व्हॉट्सअपच्या ग्रुपवर फिरत होतं. त्यामध्ये असा उल्लेख केला गेला की काही नवीन भक्तांना घेऊन, उल्लेख अतिशय खटकला, काही नवीन भक्ताला घेऊन यावर्षी ट्रस्टने मंत्रालय सेवा केली असा त्यामध्ये उल्लेख होता. आणि त्या काही शब्दाला वाटलं थोडंसं महाराजांसमोर बोलावं, एक मिनिट का होईना, म्हणून खरोखर उभा आहे. तर मला सांगायचं आहे की सद्गुरू महेंद्रनाथांनी, देवेंद्रनाथांनी जो नाथांचा झेंडा फडकवला त्याचा प्रचार प्रसार कधीही प्रसिद्धीच्या झोतात न येता अगदी प्रसिद्धीपासून हजारो कोस दूर राहून केला. आणि त्याचा हा जो आपल्याला दिसत आहे सध्या, आताच उल्हासबाबांनी जो उल्लेख केला की स्वामींनी जो उल्लेख केला आणि स्वामी त्यांच्या मूर्तीच्या समाधीच्या प्राणप्रतिष्ठेसाठी त्यांनी होकार दिला, हे काही लहान नाही. फक्त एवढंच सांगायचं आहे की ज्या सद्गुरूंनी म्हणजे महेंद्रनाथांनी तात्यांना ताईंना मानसकन्या मानलंय आणि ते वर्षातले जवळजवळ 15 ते 20 वेळेस मंत्रालयला सेवेला जायचे. त्यांच्या कार्याचा या ठिकाणी आढावा घ्यायचा मला तसा काही अधिकार नाही आणि मी तो घेणारही नाही. मी फक्त एवढंच सांगायला उभं राहिलोय की ताईंना त्यांनी मानसकन्या मानलंय. ताई आपल्या सर्वांच्या भगिनी आहेत आणि त्या कुटुंबाने महाराज असतानाही खूप सोसले, महाराज नसतानाही, म्हणजे आहेत महाराज कुठंच गेले नाही, परंतु सदेही असताना नसताना खूप सोसलेलं आहे. आणि आपण आता तरी सर्व बंधू भगिनींनी एकत्र यावं. आमचा जो असा काही वगैरे उल्लेख करता तो आम्हाला काही त्याचं वाईट वाटत नाही. आम्हाला आमच्या महाराजांनी एकच सांगितलंय, इथं यायचं, सद्गुरूंच्या चरणावर डोकं ठेवायचं, मिळालं तर प्रसाद घ्यायचा आणि सरळ घरी राहायचं. आणि खरोखर सांगतो, आतापर्यंत कधीही आम्ही या इकडे काय चाललंय, कुठे काय चाललंय, कोण काय करतंय याकडे पाहिलं नाही. परंतु कधीतरी तात्यांना आदेश झाला, तात्यांनी ताईंना मानसकन्या मानून त्यांचा जो अधिकार आहे तो त्यांना बहाल केला आणि ताई खूप चांगल्या पद्धतीने कार्य करत आहेत. मी फक्त एवढेच दोन शब्द या ठिकाणी सांगू इच्छितो. ताईंना काही महाराज व्हायचं नाही, ताईंना काय त्यांनी जे इथे बाबांनी केलंय त्यातला काही वाटा मागायचा नाहीये. जे करतायत त्या त्यांच्यासाठीच करतायत, म्हणजे आध्यात्मिकच कार्य आहे, त्यामध्ये आपल्या कुटुंबासाठी काहीच नाही, हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि आम्ही सर्वजण अगदी शेवटपर्यंत ताईंच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहणार आहोत. कोणाला काही वाटो न वाटो. आणि पुन्हा एकदम नम्रपणे सांगतो, आपण सर्व एकत्र आलात, आपल्यातले मतभेद मिटवले, आम्ही परत पहिल्यासारखंच करू, इकडे पाहणारही नाही, येऊ बाबांचं दर्शन घेऊ, महाप्रसाद घेऊ आणि आमच्या वाटेने जाऊ. कारण बाबा इथं जे सगळ्यांना गुण येतोय, सगळ्यांना फरक पडतोय, मला सगळ्या भक्तांना एक नम्र आव्हान नम्रपणे सांगायचं आहे की ती केवळ केवळ बाबांची शक्ती आहे जी त्यांना कानिफनाथांना दिली. आणि सद्गुरू महेंद्रनाथ सांगायचे ते प्रत्यक्ष कानिफनाथच आहेत, जे संचारावस्थेत कानिफांच्या समाधीवर बसत होते. आणि तात्या कधीही दोनदा इकडे दर्शन केलं तर तिकडे करायचे नाही आणि तिकडे दर्शन केलं तर इकडे यायचे नाहीत. ते म्हणायचे एकदा दर्शन केलंय. असे आपले महान सद्गुरू आहेत. मला एवढंच आपल्याला नम्र आवाहन करायचंय की मतभेद आपल्यातले मिटवून टाका. इथं कोणी मोठा लहान नाहीये आणि अध्यात्माची चोरी कधीच करता येत नाही. आपण स्वतःच स्वतःजवळच असतं. असो, पुन्हा एकदा महाराजांना विनम्र अभिवादन करतो, साष्टांग प्रणिपात करतो आणि विश्वस्त मंडळालाही धन्यवाद देतो. दोन शब्द त्यांनी बोलण्याला परवानगी दिली. पुन्हा एकदा नम्र आवाहन की सर्वांनी एकत्रित या, काही असतील मतभेद मिटवून टाका आणि हा जो कार्यक्रम आहे सगळाच व्यवस्थित करा. धन्यवाद.
हरिओम. प्रथमतः सर्वजण जमलेले भगिनी, बाबांचे सेवक या सर्वांचं नवनाथ देवस्थान सेवा मंडळ ट्रस्टतर्फे अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. बाबांनी ज्या 42 समाध्या घेतल्या.